मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे एका ऐतिहासिक वारशाची, त्या माणसांच्या कार्यांची ज्यांनी ज्ञानाचा दिवा पेटवला, ज्यांनी अंधश्रद्धेच्या काळोखाला विद्वत्तेच्या प्रकाशाने दूर करण्याचा निर्धार केला. पण आज हाच वारसा, हीच पुस्तकं आणि जिथे विचारांची ज्योत तेवत होती ते ऐतिहासिक घर फक्त 100 रुपयात विकले गेले होते आणि ग्रंथ रद्दीत विकल्या गेले होते. का, कोणासाठी आणि या घटनेचा खरा अर्थ काय होता? महात्मा फुले आणि ज्योतिबाई फुलेंनी आयुष्यभर शिक्षण, समता आणि मानवमुक्तीसाठी ते झगडले. त्यांनी समाजासाठी अर्पण केलेला हा अमूल्य वारसा असा वाया जाण्यासाठी होता का? त्यांच्या विचारांची खरी किंमत इतकीच उरली होती का? आज आपण भटोबांचा कर्दनकाळ ज्योतिबा या संशोधनात्मक ग्रंथातील त्या धक्कादायक सत्याचा शोध घेणार आहोत. या पुस्तकाचे लेखक आहेत पुरुषोत्तम खेडेकर, जे आपल्या इतिहासाचा एक कडवट आणि विचार प्रवर्तक पैलू उघड करतात. परंतु माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ आपणास शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे कोणाचे आहेत तर पुरुषोत्तम खेडेकर लिखित भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा या पुस्तकातील आहेत. पृष्ठ क्रमांक 24 ते 28चे अभिवाचन करून आपण हे सर्व विचार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर महात्मा फुले, SavitribaiPhule या सिरीजचे व्हिडिओ आमचे पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महात्मा फुले आणि ज्योतिबाई फुले यांच्या कार्याची माहिती जाणून घेऊया. तर संशोधन व इतिहासकार अत्यंत मोजकी साधने हाताशी असताना महात्मा फुलेंनी आपले लेखन केले. ब्राह्मणांच्या गुलामीची व बहुजनांच्या पराक्रमाची साधने नष्ट केलेली होती. तुकोबांची गाथा, Shivcharitra यांचा अभ्यास फुल्यांनी केला. थॉमस पेन व इतर पाश्चात्य विद्वानांचे लेखन वाचले. त्यांनी तृतीय रत्न 1855ला, Chhatrapati शिवाजीराजे यांचा पोवाडा ब्राह्मणांचे कसब 1869ला, Gulamgiri 1873ला, सत्सार भाग 1, सत्सार भाग 2 1885ला, शेतकऱ्यांचा असूड 1883ला, इशारा 1885ला, ग्रंथकार सभेस पत्र 1885ला, अखंडादी रचना 1887ला, सार्वजनिक सत्यधर्म 1889ला एवढे संशोधनात्मक साहित्य लिहिले.
ब्राह्मणांची लबाडी बाहेर काढल्यामुळे व महात्मा फुले व DrBabasahebAmbedkar यांना येथील तथाकथित पंडित इतिहासकार मानत नाहीत. इतिहासाच्या खुन्यांना इतिहासाचार्य म्हणण्याचा हलकटपणा मात्र त्यांनी केला आहे. इराणी भटजी बळीस्थानी आले, क्षत्रिया जिंकिले, द्रव्यलोभ वेदामध्ये आहे त्याचा मागमुद्दा, शिपायाचा धंदा आर्य केला, जिंकिल्या मानवा स्पर्शी केले बंदी, घेईना सावली द्वेषबुद्धीही, विद्याबंद केली अज्ञानी ठेविले, लंदधनी झाले लूट मात्र, सहिष्णुता खरी मांग महाराची, फजिती आर्याची ज्योती म्हणे. अशा पद्धतीने ब्राह्मणी व्यवस्थेला नागवे करून आसूड ओढणारे फुले खरे संशोधक व इतिहासकार आहेत. पुढे Chhatrapati शिवरायांचे भक्त, Shivjayanti चे प्रणेते महात्मा फुले हे महान शिवभक्त होते. Chhatrapati शिवरायांविषयी त्यांच्या मनात नितांत आदर होता. पुढे 1869ला त्यांनी शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिला. कुडवाडी भूषण ही सार्थ उपाधी फुल्यांनी शिवरायांना लावली. रायगडावर जाऊन शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. तेव्हा कुणबट शिवाजीस देव केला म्हणून ब्राह्मण फुल्यांवर खवळले. ज्योतिबा पुण्यात आले. चाफळकर स्वामींच्या अध्यक्षतेखाली पुण्यात हिराबागेत प्रचंड मोठी सभा भरवली. पेपरांना निवेदनं दिली. या सभेत ज्योतिराव फुले, कृष्णराव भालेकर, नारायण मेघाजी लोखंडे यांची भाषणे झाली. त्याचवेळी शिवसमाधी जीर्णोद्धार कमिटी स्थापन केली. देशातील पहिली Shivjayanti महात्मा फुले यांनी 19 फेब्रुवारी 1870 रोजी साजरी केली. 19 फेब्रुवारी हा शिवरायांचा जन्मदिवस घराघरात पोहोचविला. कृतिशील क्रांतिकारक, बोले तैसा चाले. JyotibaPhule हे कृतिशील क्रांतिकारक होते. कार्ल मार्क्सचा कम्युनिस्ट मॅनिफेस्टो, स्वातंत्र्याचा जाहीरनामा 1848ला प्रकाशित झाला. वर्गविहीन समाजरचनेचा विचार मार्क्स पुस्तकात मांडत असताना महात्मा फुलेंनी 1 जानेवारी 1848 रोजी देशातील पहिली मुलींची शाळा काढून प्रत्यक्ष कार्यास सुरुवात केली. पुढे 1852ला अस्पृश्यांसाठी पहिली शाळा काढली. 1864ला पहिला पुनर्विवाह घडवून आणला. ब्राह्मण विधवांची सोय व्हावी म्हणून 8 मार्च 1860 रोजी पुण्यात स्वतःच्या घरात प्रसूतीगृह व बालहत्या प्रतिबंधक गृह काढले. विधवांनो, इथे येऊन गुप्तपणे आणि सुरक्षितपणे बाळंत व्हा. तुम्ही आपले मूल न्यावे किंवा इथे ठेवावे हे तुमच्या खुशीवर अवलंबून राहील. त्या मुलांची काळजी हा अनाथाश्रम घेईल, अशी पोस्टर्स पुण्यात लावली. काशीबाई ही ब्राह्मण विधवा भगिनी भटाच्या वासनेला बळी पडली. त्यातून झालेल्या मुलास ज्योतिबांनी दत्तक घेऊन आपले नाव दिले व त्याला डॉक्टर केला. डॉक्टर यशवंत याला म्हणतात बोले तैसा चाले. परंतु मित्रांनो, यापुढे ऐका, काळजीपूर्वक ऐका की पुढे नेमकं काय झालं. कृतघ्न समाज. Chhatrapati ShivajiMaharaj, JyotibaPhule, DrBabasahebAmbedkar यांचे नाव घेणे अत्यंत सोपे आहे, परंतु आपल्या घरात हे महापुरुष व त्यांची चळवळ नको अशी साधारण बहुजन समाजाची मानसिकता आहे. फुल्यांनी ब्राह्मण विधवेचे मूल दत्तक घेतले म्हणून त्यांचे समाजाने त्यांना वाळीत टाकले. यशवंताचे लग्न पुढे उशिरा झाले. त्यांच्या बायकोचे नाव लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाईचे 6 मार्च 1895 रोजी निधन झाले. पुढे 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुलेंचा अंत झाला. सावित्री ज्योतिबांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सुनेची प्रचंड वाताहत झाली. लक्ष्मीबाईच्या निधनानंतर डॉक्टर यशवंतने 1903 साली दुसरा विवाह केला होता आणि यशवंतच्या मृत्यूनंतर ज्योती सावित्रींची सून चंद्रभागा व मुलगी सोनी अनाथ झाल्या. त्यांना उदरनिर्वाहाकरिता JyotibaPhule यांची पुस्तके रद्दीत विकावी लागली. एवढेच नाही तर भांडीकुंडी व शेवटी अवघ्या 100 रुपयाला सावित्री ज्योतीचे ऐतिहासिक घर विकावे लागले. केवढे हे दुर्दैव! बाईचा अंत बेवारस म्हणून झाला. महापालिकेने त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. काय हे अज्ञान की कृतघ्नपणा! तर अशा प्रकारे त्यांचा अंत झाला. पुढे विचारांची अखंड ज्योती. ज्योतिबा फुल्यांचं लौकिक अर्थाने 28 नोव्हेंबर 1890 रोजी मृत्यू झाला असला तरी विचारांची अखंड ज्योत आजही तेवत आहे. फुल्यांचे विचार मानवमुक्तीचे होते. आजही सर्वच बहुजन समाजाला लढण्यासाठी त्यांच्या मार्गदर्शनाची गरज नक्कीच आहे, परंतु त्यांचे विचार डोक्यावर मिरवण्याऐवजी डोक्यात घेऊन संघर्ष करण्याची गरज आहे. SavitribaiPhule ह्या खऱ्या विद्येच्या देवता आहे. महात्मा JyotibaPhule यांचा 28 नोव्हेंबर हा स्मृतिदिन, शिक्षक दिन, ज्ञान दिन म्हणून सर्वच बहुजनांनी साजरा करावा व त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करावा. त्यांचे अपूर्ण राहिलेले कार्य पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा. हीच खरी सावित्री ज्योती यांना आदरांजली ठरेल. अशा प्रकारचे विचार लेखक आपल्या पुस्तकात मांडतात, ज्याचे अभिवाचन आपण आता पाहिले. महात्मा फुलेंनी आपल्या विचारांनी आणि कार्याने बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारं उघडली, समतेचा लढा दिला आणि एका नव्या समाज व्यवस्थेची पायाभरणी केली. पण आज त्यांच्या विचारांचा वारसा, त्यांचे घर, त्यांची पुस्तके असे दुर्लक्षित बेवारस स्थितीत का पोचली असावी? तर हे आपण पाहिले. ही फक्त काही पुस्तकं नव्हती, ही एका महामानवाच्या विचारांची मशाल होती. ही मशाल विझू द्यायची का, की ती अधिक तेजाने पेटत राहिली पाहिजे? आजही जात, धर्म, अन्याय, अंधश्रद्धा यांच्या अंधारात अनेक जीव अडकलेले आहेत. फुलेंच्या विचारांची गरज आजही तितकीच आहे जितकी त्यांच्या काळात होती. मग आपण काय करणार? फुले विचारांचा वारसा फक्त पुस्तकात राहू द्यायचा का, की तो आपल्या कृतीत आणायचा? तर आज आपण हा इतिहास समजलो, उद्या तो घडवण्याची जबाबदारी आपलीच आहे. ज्योतिराव सावित्रीबाईंचा कार्याची सावली आपण आपल्यासोबत ठेवली तरच ही क्रांती पुढे जाईल. चला, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू. त्यांचं कार्य फक्त इतिहास न राहता वर्तमान आणि भविष्याचा भाग बनवू. हा व्हिडिओ शेअर करा आणि महात्मा फुलेंच्या, सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा प्रकाश दूरवर पोहोचवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आगळ्या वेगळ्या अशाच प्रकारच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.